स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
प्रमुख उद्देश म्हणजे राज्यामध्ये होऊ घातलेले व विविध कारणांमुळे चार वर्षापासून रखडलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुकीस सामोरं जाताना साहेब आपल्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपला आदेश म्हणून संपूर्ण शहर राष्ट्रवादीमय करून सर्वच उमेदवार घड्याळ या चिन्हावर निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा पराकाष्ठा करू व आपण द्याल तो निर्णय, द्याल तो आदेश म्हणून आम्ही जोमाने कार्य करू असे मी तुम्हाला आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने मी आज तुम्हाला अभिवाचन देतो. त्यांनी केलेले प्रयत्न ही इचलकरंजीची जनता ही अजूनही जाणते साहेब. तोच पाण्याचा प्रश्न राजकीय नेत्यांनी राजकारण करून अडकून ठेवलेला आहे, भिजवत ठेवलेला आहे, परंतु पिण्याचा पाण्याचा प्रश्न ही इचलकरंजीची जनता जनता ही सुज्ञ आहे. ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ही फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे श्रावण बाळ म्हणजे मुश्रीफ साहेबच सोडवू शकतात असा साहेब आम्हाला विश्वास आहे. साहेब, कार्यकर्ता कसा असावा ह्याचं ज्वलंत उदाहरण जर घ्यायचं झालं तर नेत्यावर चुकीचे आणि बेछूट आरोप केल्यावर त्याच्या अंगावर धावून जाणारा माझा भाऊ नितीन जांभळे आजही मला आठवलं तर माझ्या अंगावर काटा येतो साहेब. गेल्या चार वर्षापासून महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही, त्यामुळे सर्व प्रकार प्रभागांमधील अनेक समस्यांचा डोंगर उभा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व प्रश्न आपल्याला मार्गी लावावे लागतील. आपण व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री नामदार अजित पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब सर्वांनी माझी शहर जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केली. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही असा आज मी या ठिकाणी साहेब तुम्हाला शब्द देतो.